पुणे शहर सातत्याने कोणत्या ना कोणत्या तरी घटनेने कायमच चर्चेत असलेलं शहर आहे. कधी बलात्कार, कधी कोयता गँग, कधी तोडफोड तर कधी खून, अशा विविध घटनांनी पुणे कायमच चर्चेत असते. आता पुन्हा एकदा रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झालेल्या गर्भवतीच्या मृत्यूमुळे पुणे चर्चेत आलंय. तर चला सविस्तर जाणून घेऊयात नेमकं आता पुण्यात झालंय तरी काय. नमस्कार, मी सुखदा, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. पुणे शहरातील नामांकित दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एका गर्भवती महिलेला जीव गमवावा लागलाय. तर झालं असं की तनिषा सुशांत भिसे या गर्भवती महिलेला अचानक घरी असताना प्रसूतीच्या कळा सुरू झाल्या. त्यानंतर नातेवाईकांनी तनिषा यांना मंगेशकर रुग्णालयात आणलं. तेव्हा रुग्णालय प्रशासनाने रुग्णाकडे उपचारांसाठी दहा लाखांची मागणी केली. महिलेला प्रसूतीच्या कळा सुरू झाल्यानंतर हातात असलेले अडीच लाख रुपये भरायला नातेवाईक तयार असतानाही महिलेला रुग्णालय प्रशासनाने उपचारासाठी दाखलही करून घेतलं नाही. त्यावेळी तनिषा यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवत असताना त्यांनी त्याच ठिकाणी जुळ्या बाळांना जन्म दिला, पण गर्भवतीचा मात्र त्याच ठिकाणी अंत झाला. या घटनेमुळे पुण्यात पुन्हा एकदा खळबळ माजली. आता महत्वाचं म्हणजे तनिषा भिसे यांचे पती सुशांत भिसे हे भाजप आमदार यांचे स्वीय सहाय्यक आहेत, तरी देखील त्यांच्या पत्नीवर रुग्णालयाने उपचार केले नाही. मग सर्वसामान्यांचा तर सोडाच, त्यांची काय अवस्था होत असेल याचा विचार न केलेलाच बरा. यामुळे पुण्याच्या सर्वच स्तरावरून रुग्णालय प्रशासनावर आता जोरदार टीका सुरू आहे. सुशांत भिसे भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे पीए म्हणून काम करतात. त्यामुळे अमित गोरखे यांनी वैयक्तिक आणि सामाजिक दोन्ही दृष्टिकोनातून या प्रकरणाकडे लक्ष वेधले. यावेळी ते म्हणाले,
नाही, अत्यंत भयावह आहे. कारण काय की आज आपण जर पाहिलं की आज स्लममधला माणूस असेल, त्या ठिकाणी गरीब माणूस असेल, प्रत्येकाला वाटतं की आपला पेशंट हा वाचला पाहिजे, त्याला योग्य ती ट्रीटमेंट मिळाली पाहिजे. पण अशा प्रकारचं जर प्रत्येकावर होत असेल तर ही खरंच खरोखर वाईट आहे. आणि मग धर्मादाय संस्था आपण म्हणतो, धर्मादायकडनं खऱ्या अर्थानं दीनानाथ मंगेशकर अशाच पद्धतीनं उभं राहिलेलं आहे आणि योग्य ती मदत त्यावेळेस जर होत नसेल तर ही खरंच दुर्दैवी घटना आहे. किंवा अगदी मी कालपासून ह्या केसच्या मागं लागलोय, माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री यांच्यावर बैठक घेऊन याच्यावर काहीतरी धोरणात्मक निर्णय झाला पाहिजे. ही पूर्ण Maharashtra तल्या सगळ्या हॉस्पिटलची अशी परिस्थिती असं मला वाटतं.
या प्रकरणावर सुषमा अंधारे, रुपाली ठोंबरे, सुप्रिया सुळे अशा राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या. या प्रकरणावर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची प्रतिक्रिया समोर आली आहे. रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटलं, या प्रकरणाची अंतर्गत चौकशी सुरू आहे आणि अहवाल राज्य शासनाला दिला जाईल. काही माध्यमांमध्ये जी माहिती दिली जाते ती अपुरी आणि एकतर्फी आहे, त्यातून रुग्णालयाची फक्त बदनामीच होतीये असं त्यांनी म्हटलंय. दहा लाख रुपये भरायला सांगितलेली ती रिसीट देखील समोर आली आहे. आता पुण्यातील नामांकित रुग्णालयाला जीवापेक्षा पैसा महत्वाचा आहे का असा सवालही उपस्थित केला जातोय. आता पाहूयात नर्सिंग होम ऍक्ट याबद्दल काय सांगतो. Maharashtra नर्सिंग होम ऍक्ट नुसार राज्यातील कोणत्याही खासगी हॉस्पिटलला ॲडव्हान्स किंवा डिपॉझिट मागण्याचा अधिकार नाहीये. हॉस्पिटलने अशी मागणी केल्यास महापालिका, जिल्हा परिषद तसेच सिव्हिल सर्जन यांच्याकडे तक्रार करण्याची तरतूद कायद्यात आहे. त्यानंतर महापालिकेच्या तक्रार निवारण कक्षाने चोवीस तासाच्या आत यावर सुनावणी घेणे बंधनकारक आहे. याबद्दल आता न्यायालय काय ऍक्शन घेणार हे पाहणं देखील महत्वाचं असणार. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.